वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथून रविवार दिनांक सोळा जुलै रोजी सकाळी आठ वाजता Karanja Lad येथून श्री अंतरिक्ष पार्श्वनाथ शिरपूर जैन येथे जाणे येणे करण्यासाठी एस टीची बससेवा प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली. अंतरिक्ष पार्श्वनाथ शिरपूर जैन येथे नियमित दर्शनाकरिता जाणारा Karanja Lad येथील जैन समाज लक्षात घेता ही एस टी बस सेवा महामंडळाने सुरुवातीला प्रत्येक रविवारी सकाळी आठ वाजता प्रायोगिक तत्वावर सुरू केलेली आहे. या अनुषंगाने कारंजा बस स्थानक येथून प्रथम फेरीच्या शुभारंभाप्रसंगी शिरपूर दिगंबर जैन मंदिर संस्थानचे अध्यक्ष शिरीष चौरे, सुहास भोंगाडे, सुदेश गुळकरी, निरंजन वैद्य, मुनी सेवा समितीचे अध्यक्ष हितेंद्र गंधक, आशिष बंड, सुरेश गटागट, धनराज धुरावत, सतीश भेलांडे, दिलीप उन्होने, हितेश रुईवाले, अविन नांदगावकर यांच्या शुभहस्ते या एस टी बस सेवेचे पूजन करण्यात आले. यावेळी आगार व्यवस्थापक रवी मोरे आणि एस टी बसचे चालक व वाहक यांचा सकल दिगंबर जैन समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. सर्व समाज बांधवांनी या एस टी बस सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन शिरपूर संस्थानचे अध्यक्ष शिरीष चौरे यांच्याकडून यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाला सर्व जैन समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. आपत्कालीन संस्थेचे श्याम सवाई, सामाजिक कार्यकर्ते रघु वानखडे इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. कारंजा येथून शिरपूर येथे जाण्यासाठी प्रथम प्रवासी सुनील दर्यापूरकर, वंदना भेलांडे, प्रकाश उन्होने यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विवेक गहाणकरी यांनी केलं.
आज यवतमाळवरून येणारी ही गाडी आहे, ही मालेगावला जाणार होती शिर ती आता आगार प्रमुख श्री मोरे साहेब यांच्या प्रयत्नांनी व आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने ही शिरपूरपर्यंत जाणार आहे. याचा सर्व लाभ जैन भाविकांनी घ्यावा, जास्तीत जास्त प्रमाणात द्यावा, जेणेकरून ही गाडी दररोज कारंजाहून सुटेल याचा आपण सगळे प्रयत्न करू व या निमित्ताने आपल्याला पुण्यलाभसुद्धा होणार आहे. सर्वांनी आपण याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.